किती टाइम झालाय बाई, गाडी भेटत नाही. लवकर गाडी आली म्हणजे टेन्शन नाही. बसचे ना वेट करता करता आहे ना डोकं खराब होऊन गेलं एकदम. या गावात बसच राहत नाही लवकर, टाइम टू टाइम. आज मला पण ना उशीर झाला घरातून निघायला. माझ्याच चुका नडता यार मला.
काय करते?
काय नाही, उभी आहे. काय करणार आहे? बसची वाट
उभी आहे मला तर दिसतंय. पण
बसची वाट बघते.
बसची वाट बघते वय?
हां.
अगं मला सांगितलं असतं तर मी गाडी घेऊन आलो असतो सोडायला.
तू का सोडायला येतोय मला?
का बरं?
तुझा काय संबंध?
मला सांग, तू हल्ली अशी का वागतीस?
असेच वागते.
हा, मी तुला फोन करतोय तर साधं तू फोन उचलत नाही.
अरे यार, थोडं समजून घ्यायचं ना की एखादा व्यक्ती कॉल नाही उचलत आहे याचा अर्थ त्याला बोलायचं नाही.
हा, अरे सर्व समजतं, पण आतापर्यंत मी तुझ्यावर प्रेम करत आलो. हा, माझा जीव आहे म्हणून मी सारखा तुला फोन करतोय ना.
ठीक आहे ना, तू करत होता ना.
हा मग.
ठीक आहे, तेव्हाची गोष्ट झाली ती झाली, आता मला नाही करायचं काही.
मुलींची हीच वाईट खोड आहे बरं का. एकदा काय माणूस आहे ना.
म्हणजे आम्ही वाईट आणि तुम्ही चांगले असं का?
हा मग खरं आहे ते बोलतो.
तुझ्यामध्ये कुठले चांगले गुण आहे रे? कोणते चांगले गुण आहे मला ते?
मी काय वाईट केले सांग बरं मला.
कोणती गोष्ट तू माझे ऐकून घेत होता की काय? हे दादागिरी करून राहणं, हे वागणं तुझं, ते राहणी वगैरे बघ तुझी.
हा मग काय वाईट आहे माझी राणी? अरे उलट गावात आहे ना आपल्याला तोड नाही कोणाची, समजलं का?
मला
गंगाराम म्हणतात आपल्याला.
अरे तुला गावात नावं ठेवताय लोक, नाव नाही घेत तुझं कोणी.
हे कोण भंगारांचं ऐकतंय?
भंगार ते नाही, तू भंगार आहे.
हा. हे नीट बोल बरं काय.
ते जाऊ दे यार, मला तुझ्याशी डोकंच नाही लावायचं, तू सोड ना यार.
हा, तू कुठं निघाली मग?
मी कुठे जाणार आहे? घरीच जाणार आहे ना.
घरी जाणार आहे का?
मी का जाऊन देत नाही?
तुला तर मी जाऊन देत नाही बघ आता. हा?
हे बघ, तुझा आणि माझा काही संबंध नाहीये.
संबंध कसा नाही ते मी बघतो ना.
तू प्लीज यार झटू नको.
नाही जटू नाही, तू आता माझ्या बरोबर चल.
तू काही गरज नाही, सोड.
नाही नाही, सोडायसाठी हात धरलाय का मी?
अरे सोड यार.
तू चल, चल माझ्या बरोबर, माझ्या बरोबर चल म्हणतोय. माझ्या बरोबर चल, चल.
हे काय चालू आहे? ए काय चालू आहे? ए सोड तिला, सोड, ए सोड, सोड ते.
हा
अरे सोड ना.
अय, तू कोण सोडायला सांगणार आहे?
ए काय झालं? कोण आहे हा?
कोण आहे सांग तिला.
मी काय त्याला, मी त्याला
नाही नाही,
ती ओळखत ना तुम्ही?
ओळखत नाही.
हिचा हात कसा पकडला?
ओळखत नाही. होय काय काय
ओ मिस्टर, जरा नीट हा, जरा लेडीज तुम्हाला समजत नाही का कसं वागायचं कसं नाही?
तो बळजबरी ओढतोय.
बरं का? हो बाई, तुम्ही कशाला आला आमच्या दोघांमध्ये?
कशाला आलं म्हणजे महिलेची महिलाच करेल ना तिला हे तिचं सावध.
हा अरे बापरे, म्हणजे महिला महिलाचीच मदत करणार आहे का?
हा मग करणारच ना.
बर, जसं आलाय ना तसं निघा.
मिस्टर,
मॅडम, तो
काय?
तुम्ही जो पण कोणी असेल, काय नाव तुमचं?
हात करून माझं नाव घेतोय.
माझं नाव गंगाराम आहे.
गंगाराम आहे ना, तर एकाच जागी ते गंगावन टाकून बस. समजलं ना?
होय.
हा.
बर, सर बाजूला. ए, चल ग.
तू माझं नाव घेऊ नका.
कोण आहे हा? कोण आहे हा? हा,
मॅडम, एक्स बॉयफ्रेंड होता माझा तो.
मी तिचा बॉयफ्रेंड होतो, समजलं का आता?
पण एक्स होता असं ती बोलली ना.
आता काही घेणं नाही मला त्याच्याशी मॅडम. तो बळजबरी ब्लॅकमेल करतोय मला.
ये बघ, तुला गोडीत सांगतोय, नाही तर ना.
मी पोलिसांना फोन करणार हा.
हाय, जा, तुला कोणाला फोन करायचा असेल त्याला कर.
तुम्ही तिची परत पण ती बोलली ना तुम्ही एक्स बॉयफ्रेंड होतो, मग आता काय संबंध तुमचा आणि तिचा?
काय समन, गेले 10 वर्षापासून तिचा आणि माझा लपडा आहे.
होत, आता नाहीये, समजलं ना?
होत, आता नाहीये, एक वर्षापासून नाहीये.
होय.
होत पण आता नाहीये, कळलं ना? त्याच्यामुळे तुम्ही तिची छेड काढायची नाहीत.
हे बघ बाय, तुला चांगलं सांगतोय, तुझं नाव मला काय माहित नाही बरं का, पण आपल्या या गंगारामच्या डोक्याला कोणी लागत नाही आणि जो लागला ना तो संपला म्हणून समजायचं.
हा, म्हणजे तुम्ही एक प्रकारे दादागिरीच करता नाही का?
हा, मी गावातला टपोरीच आहे.
नाही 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 नाही, असं तुमच्यामध्ये आहे काय? हा, ही एवढं मोठी सोन्याची चैन घातली म्हणजे तुम्हाला काय असं खूप मोठं, तुम्ही काय अमिताभ बच्चन समजायला लागले काय स्वतःला?
मग हायच, अमिताभ बच्चनच आहे मी, समजलं का?
हो, अमिताभ बच्चन माहिती आहे ना, असं बघावं लागतं त्याला.
तो लंबोजी होता, मी टिंगोजी आहे, समजलं का?
हा, टिंगूजी आहे ना, तर टिंगूजीच राहा, ते त्यांच्या नादी लागायचं नाही.
हा. अय, तू तिच्या नादा लागून लागून थांबते का इथं?
मी तुला हे बघ, मी तुला एक सांगते,
मिस्टर, तुम्ही गप्पा बसा.
काय?
बळजबरी करू नको, पोलिसांना सांगेल मी. तुझा आणि माझा काही संबंध राहिलेला नाहीये.
तू अशा ऐकणारच नाहीस का थांब.
अरे ओ ओ गंगाराम, ओ गंगाराम, ओ गंगाराम, तुम्ही आहे ना तुमच्या हद्दीत राहा, समजलं ना?
हा, काय?
ओ ओ ओ ओ दादा, इकडे जरा, इकडे या. ओ ओ ओ थांबा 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 थांबा. हा बघा, हा माणूस आहे, ह्या पोरीची छेड काढतोय. हा तिचा एक्स बॉयफ्रेंड होता हा. हा आता दादागिरी करायला लागलाय हा माणूस.
एक एक थोडं साईडला व्हा तुम्ही, रस्ता म्हणजे
हा, बरं झालं तुम्ही लोक देवासारखे आलात, देवासारखे तुम्ही लोक आलात.
एक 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 मिनिट मॅडम.
हा,
हा हा
देव वगैरे काही नाही, सगळं आपण मानवच आहे.
म्हणजे हे गावातली माणसं गोळा करताय का आता?
मग करणार ना तुम्ही महिलेची छेड काढताय तर दादागिरी करताय तर रस्त्यावरती ते पण.
ताई, मला एक सांगा, हा ओळखीचा आहे का तुमच्या?
हा ओळखीचा नाही, ही मुलगी आहे, तिचा एक्स बॉयफ्रेंड होता, आता त्यांचं काही रिलेशन नाही. ते ते दादागिरी तिला ना ओढत ओढत घेऊन जायला लागले शेतात.
डायरेक्ट ओढतोय
खरं
हा, काय
काय सांगता तुम्ही?
आणि माझा टुकारपणा करतो म्हणून सोडून दिलं.
काय सांगतायत म्हणजे? ती माझी आहे ना लवर आहे, मी धरीन वडत नाही, नाही तर उचलून आपटीन.
होती होती, आता नाहीये.
काय घेणं देणं आहे तुम्हाला?
एक मिनिट, काय म्हणतो हा? हे बरोबर आहे का चुकीचं आहे?
पहिली गर्लफ्रेंड होती, आता काही संबंध नाही माझा आणि त्याचा.
कळालं ना? अय अय, रुमाल सोड. अय अय.
ऐका ऐका, तुम्ही त्यांना पहिले मारू नका, त्यांना मारू नका, पहिले तोंडाने बोला पहिले त्यांच्याशी.
मॅडम, तुम्ही थांबा, थांब.
नाही नाही, त्यांना काय करायचंय ना करू द्या.
हो, बोलतो बोलतो बोलतो. हा, या
अहो काय होऊन जाईल
अय,
बाय, काय करायचं
हो.
हा,
मला परत एकदा सांगा. पहिले होते का तुम्ही
पहिले अफेअर होत.
कळालं का?
आणि आता आता नाही ना?
नाही, आता काही संबंध नाहीये.
ऐक या बाय, या कानाने ऐक, आता नाही,
एक
हा, बर.
कळलं?
वर्षापूर्वी सोडलं मी त्याला.
आता नाही ना?
नाही
हा, मग तुला लाज कसला
हा, माझा आहे ना, माझा आहे. आणि एक लक्षात ठेव, तू तू
लाज वाटती का?
अरे तू माझ्या मागे लागू नको ना यार.
कोणाची कॉलर धरलीस?
कोणाची?
हा?
एका छेड काढणाऱ्या काय म्हणू, म्हातारा म्हणू का नवतार म्हणू तुला?
अय, अरे या गंगारामच्या नादाला ना कोणी लागत नाही.
हट! कुठला गंगाराम?
हा
म्हणून तुम्ही दादागिरी करताय काय?
अरे
म्हणून दादागिरी करताय?
हे बघ, अरे नाव खूप सुंदर आहे रे तुझं, गंगाराम.
हा, अरे सोड सोड,
तू गंग्या म्हणायच्या लायकीचा आहे. हात सोड, हात सोड.
ऐका ऐका ऐका,
चप्पल खाली कर.
ओ, तुम्ही नको नको का म्हणतात मला?
त्यांच्याशी पहिले काय त्यांना झालं बिलं तर?
ते एवढूसा माणूस तो.
हा अबा हो, झालंच पाहिजे ना. अशा प्रवृत्तीच्या माणसाला आहे ना समाजामध्ये ठेवलं नाही पाहिजे. तोंड जोडू का तुझं वालं?
माझं तोंड अरे जोडायला अजून पैदा व्हायला पाहिजे, समजलं का?
ए ए ए, नीट बोल, नीट बोल.
ओ गंगाराम,
अजून पैदा व्हायला पाहिजे.
बघा हो, बघा शोभता का याला?
हा शोभत का?
याच्यामुळे सोडले काका मी त्याला.
गंगाराम, अरे
ओ गंगाराम, तुम्ही सोडून द्या
अरे म्हणजे तुमच्या वळ,
तुला डायरेक्ट धरून फेकून दिली वळात.
त्या मुलीचा विषय.
हा.
तिचा विषय तर मी कधी सोडू शकत नाही.
पण माझं लग्न होतंय दुसरीकडे, मी करते ना, दे ना सोडून माझा विषय.
अरे थोडी लाज वाटू द्या ना.
अरे तुझं लग्न ना ते कसं होतंय ते मी बघतो.
हा मी करणार आहे,
अरे बघा बघा मॅडम, किती गमेंड आहे त्याला.
अरे तू माणूस आहेस का सैतान आहेस?
म्हणजे तिच्या
हा
कोण?
हा
नालायक माणूस तू एक नंबरचा.
हा
मी तिच्या बरोबर प्रेम केलंय आणि शेवटपर्यंत प्रेम करीन.
काय प्रेम केलंय तू? आता हात लावून बघ
ए
मी नाही करत.
तिला.
शेवट, अरे ती नाही म्हणती ना, नाही म्हणती ना.
नाही म्हणती ना तर तिला मारून टाकीन, तेव्हाच एंड करीन तिचा.
हा बघा बघा मॅडम.
मार बरं, हात लावून दाखव.
हात हात लावायला काय मी बी येतो का कोणाला?
हा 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 हा.
ए, ए, नाही,
चल
ए बेतो का? हो, याला धोपटाव धरून, धोपटा धोपटा.
काय करतो तो काय करतो?
आओ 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 आओ, नका मारू त्यांना.
ए ए, टाका खाली टाक. हो द्या फेकून नालीमध्ये.
अरे काय होऊन जाईल, काय होऊन जाईल.
ओ तुम्ही नको नको का म्हणून म्हणता हो?
मला टाकतो.
हा
अरे तू आता दादागिरी कर तर बघतो मी.
हो हो भाऊ, पुन्हा हो आपल्या खुनाचा गुन्हा दाखल होईल. त्याच्यापेक्षा ना याला पोलिसाच्या ताब्यात देऊ आपण. हा याला धरू नका तुम्ही. मी पोलिसांना फोन करतो आणि पोलिसांना घेऊन येतो.
हा द्या पोलीस. हा बरोबर बोलताय.
घेऊन येतो मी पोलिसांना.
पोलिसाला घेऊन येतो का?
चल.
याच्या बोकंडी बसा तुम्ही, बसा.
हा चल, मी या पोरीला घेऊन जाते. हा
मी पोलिसांना घेऊन येतो. हा
हो
हा.
हा.
मला जाऊ दे यार मला.
ओ दा, तुम्ही कशाने याला?
काका मला माझ्या घरचे वाट बघताय, मी कॉलेजला आलेली होती.
अगं तुझे कॉलेजचं रोजचं आहे, घरचे रोज वाट बघतील, पण या अशी प्रवृत्ती सांभाळ. धर धर त्याला.
अरे अरे पळा पळताय, पकडा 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 त्याला, पकडा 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 पकडा.
अरे हे बाय पकडून ठेवा.
अहो पकडा, बघत काय बसले, पकडा त्याला, पकडा पकड या.
नाही नाही पकडा, मी पोलिसांना घेऊन येतो, घेऊन येतो पोलिसांना मी. धरू का त्याला?
पकडा मला धरा.
त्याला पकडूनच ठेवूया.
नाही नाही तुम्ही
अहो हो दादा, या या. हा
बर
हा काय लय शायनिंग मारत होतो ना तू?
तुम्ही हा आता येतीलच
शायनिंग
आता बघ, आता बघ,
पोलीस बघ. आता येऊ दे पोलिसांना. हा येऊ दे पोलिसांना आता, थांब.
आता
हा अगं हे खरं कसं काय मारतो येडी.
मला मारायची हिंमत आहे का? बर बर, तुम्ही आता आहे ना, आता तुम्ही हात साफ करून
हा
हा आले ते पोलीस आता.
घ्या, पण मला जेव्हा भेटाल ना तेव्हा बघतो मी, लक्षात ठेवा.
बघ बघ आता बघ बघ.
तेव्हा आता पोलीस घेऊन येतील बघा, ते पोलीस घेऊन येतील बघा.
ओ दादा मारू लागा ना. का रे
घ्या घ्या यांना, घ्या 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 यांना, घ्या, टाकू ना तिकडे त्यांना, मरू दे. हा चला पोलीस स्टेशनला घेऊन असत, चला पोलीस स्टेशनला. इकडून इकडून. हा माणूस काय ऐकत नाही, हा दादागिरी करायला. हा
अरे जाय घेऊन पोलीस स्टेशनला, काय पोलीस करतात ते बघतो मी.
हा असा जेलमध्ये फेकून द्या.
बघ ना, एकदा जिरल्यावर कळन तुला.
कळेल कळेल. तू तर आहे ना.